मंडळी नमस्कार. उन्हाळा आणि आपल्या पशुधनाची जोपासना ह्या दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. उन्हाळ्यामध्ये विशेष काळजी जनावरांची घ्यावीच लागते. या काळजीमध्ये पहिला भाग आहे की आपण जनावरं सांभाळतो कशी, म्हणजे त्यांच्या व्यवस्थापनाच्या पद्धती कशा आहेत, आपण त्यांचं पोषण योग्य प्रकारे करतो का, हा भाग महत्त्वाचा आहे. आणि याचबरोबर उन्हाळ्यामध्ये जनावरांचं जे आरोग्य बिघडतं आणि या उघ बिघडलेल्या आरोग्यामध्ये जे काही अडथळे निर्माण होतात तर त्या आरोग्याच्या अडथळ्यांची माहिती आणि उष्णता असल्यामुळं एकूणच वातावरणामध्ये होणारे सगळे बदल ह्या सगळ्या गोष्टींची माहिती जर आपल्याला असली तर नक्कीच आपल्याला जनावरांचा सांभाळ सुरक्षित आणि योग्य प्रकारे करता येत राहील. आपण जनावरं चांगलं सांभाळावीत कशी याबद्दलची माहिती किंवा आहाराची माहिती घेतल्यानंतर जनावरांच्या आरोग्याची आणि उन्हाळ्यामध्ये येणाऱ्या आपत्तींची माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की उन्हाळ्यामध्ये उष्णतामान वाढतं. आपल्या राज्याचा जर विचार केला तर साधारणतः पस्तीस डिग्री तापमान जेव्हा होतं तिथून पुढे आपण चौवेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस आणि चंद्रपूर सारख्या वर्धा सारख्या जिल्ह्यांमध्ये सेहेचाळीस, सत्तेचाळीस एवढं तापमान गेलेलं असतं. मग आपल्या जनावरांचा सांभाळ जर वर्षभरामध्ये आपल्याला वीस डिग्री ते तीस डिग्री इतक्याच कालावधीमध्ये योग्य प्रकारे करायचा असेल आणि उन्हाळ्यातही आपल्याला वीस डिग्री ते तीस डिग्री एवढं तापमान ठेवायचं असेल तर आपल्याला ह्या वाढलेल्या तापमानाच्या काळात म्हणजे उन्हाळ्याच्या तीन चार महिन्यामध्ये ह्या काळामध्ये जनावरांचं आरोग्य कसं टिकवता येत राहील वाढलेल्या उष्णतेमध्ये आणि त्यामध्ये कुठलेही वातावरणातले बदल होतात त्याचा जनावरांवर परिणाम कसा होणार नाही याची माहिती गरजेची ठरते. उष्णतामान वाढतं. उष्णतामान वाढलं की जनावर बेचैन होतात, सैरभैर होतात, त्यांना ताण येतो, उष्णतेचा ताण येतो, शरीरामधल्या सगळ्या शरीरक्रिया बिघडतात, श्वास वाढतो, जनावरं उठबैस करतात, जनावरांच्या बाबतीमध्ये तोंडानं श्वास सुरू होत राहतो म्हणजे जनावरं लागतात. आणि अशा प्रकारचा जर एकदा जनावरांना त्रास सुरू झाला की मग त्यांचं रवंथ करण्याकडचं लक्ष कमी होत राहतं. दिवसाकाठी जनावरं सोळा ते अठरा तास बसलेली असली पाहिजेत म्हणजे ती आरामात आहेत आणि चौदा ते सोळा तास त्यांनी रवंथ केलं पाहिजे. मग रवंथ जर प्रमाण कमी झालं तर पचन होत नाही, म्हणजे जनावरांनी खाल्लं पण त्याचं पचन नाही झालं तर काय उपयोग, मग पचन कमी होत राहतं, भूक कमी होत राहते, जनावरं कमी खातात. जनावरांच्या कोठी पोटात म्हणजे जिथं कुट्टी साठवली जाते, पशुखाद्य साठवलं जातं रवंथ करण्याच्या अगोदर, तिथे आम्लता वाढते आणि अशा प्रकारे जनावरांच्या पचनामध्ये अडथळे येतात. हा पहिला महत्त्वाचा भाग आहे. या बाबतीमध्ये आपल्याला नेहमीसाठी काळजी घेणं गरजेचं असतं की कुठल्याही बाबतीमध्ये उष्णतेचा त्रास त्यांना कमी कसा होईल असं व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. सोपी आणि साधी गोष्ट अशी की उन्हाळ्यामध्ये दूध उत्पादन कमी होत राहतं, दूध कमी होतं प्रत्येक जनावरांचं. दूध कमी झालं की आर्थिक नुकसान होत राहतं, फार मोठा फटका बसतो. उन्हाळ्यामुळे दूध कमी झालं हे उष्णतेचा ताण असल्याचं लक्षण आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी की जनावरांचं जे माजाचं चक्र आहे, जे जनावरं रेग्युलर आणि नियमितपणे माजावरती येतात ते बंद होत राहतं. म्हणजे जनावर कदाचित माजावरती येतात पण त्यांची लक्षणं दिसत नाहीत. म्हशींच्या बाबतीमध्ये तर अजिबात दिसत नाहीत. उष्णतेच्या काळामध्ये म्हशी माजावरती येत नाहीत असं आपण म्हणतो. माजाचं चक्र शरीरात चालू असतं पण लक्षणं दिसत नाहीत आणि लक्षणं नसल्यामुळं आपण जनावर माझावरती नाही असं म्हणत राहतो. म्हणजे माझं चक्र बंद होत राहतं. जी जनावरं माझावरती येतात, माझावरती आल्यानंतर त्यांना कृत्रिम रेतन केलं जातं, त्या जनावरांच्या बाबतीमध्ये गर्भ तयार होतो, गर्भ गर्भाशयाला चिकटतो, पण पुढे जो कालावधी आहे पंधरा दिवसापासून ते पंचेचाळीस दिवसापर्यंतचा, हा जो लहान गर्भ आहे ह्या गर्भ गर्भाशयामधलं तापमान वाढल्यामुळं मृत्यू पावतो. म्हणजे बाहेर हवामानामध्ये उष्णता वाढली पण परिणाम गर्भाशयावरती झाला. गर्भाशयामध्ये असणारं जे काही पूरक स्त्राव आहेत त्यांचा सामू बिघडला, तिथं तापमान वाढलं आणि तिथं एकूणच वातावरणात बदल झाला म्हणून गर्भाचा गर्भाचा मृत्यू झाला. अशा गोष्टी घडतात. जी जनावरं गाभण आहेत ती जनावरं उष्णतेचा ताण असतील आणि चरायला नेहमीसाठी जर सोडलेली असतील त्यांच्यामध्ये गर्भपात होत राहतो. जनावर ताण नाही सहन करू शकत. आधी पहिल्यांदा गर्भाचा जो ताण आहे तर तो बाहेर टाकून देतात आणि मग आपलं जीवन जे आहे तर ते सुसह्य करतात किंवा गाभणपणाचा ताण आपल्या स्वतःवरचा कमी करतात. मंडळी, या काळामध्ये जनावरं इतर गोष्टी जास्त प्रमाणात खातात आणि अशा प्रकारचा एक एकाच प्रकारचा झाडपाला जास्त प्रमाणात खाल्ला तर मग विषबाधा होण्याची शक्यता असते. या सगळ्या गोष्टींचा विचार आपण आधीच केला पाहिजे आणि म्हणून पोषणाची चांगल्या प्रकारची काळजी जनावरांची झाली पाहिजे. उष्माघात ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. उन्हामध्ये जर जनावरं चरायला असतील तर त्यांच्यामध्ये उष्माघात होत राहतो, मेंदूमध्ये एकदम बदल होत राहतात, तापमान नियंत्रणाची यंत्रणा शरीरातली बिघडते आणि जनावर एकदम खाली जमिनीवर पडतं, नाकातून रक्त यायला सुरुवात होत राहतं. घोळाणा फुटतो आपण म्हणतो ना माणसामध्ये, नाकामधून रक्त येणं ही अगदी सहज गोष्ट आहे जनावरांच्या. अशा गोष्टी उष्णतेचा दुष्परिणाम दाखवतात. म्हणून सावली ही सगळ्यात महत्त्वाची. कुठल्याही परिस्थितीमध्ये सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच पर्यंत एकही जनावर उन्हामध्ये असणार नाही याची पशुपालकांनी काळजी घ्यायची. पुन्हा एकदा सांगतो, अनेक शेळ्या मेंढ्या, अनेक म्हशी दिवसेंदिवस उन्हाळ्याच्या काळामध्ये उन्हामध्ये चरत असतात आणि चरायला सगळा वाळलेला भाग असतो, तिथेही काही पोषण मिळत नाही. पण ही जी जनावरं अशी प्रकारची उन्हात असतात तर हा जनावरांच्या वरती असणारा अत्याचार आहे तो आपण टाळला पाहिजे. सावलीत जनावर ठेवायची, जनावरं उष्णतामध्ये जात नाहीत, तर हे गोष्टीची महत्त्वाची. अशा प्रकारे जर त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली तर आपल्याला जनावरं हे चांगल्या प्रकारे आरोग्य बिघडण्यापासून दूर ठेवता येत राहतील. उन्हाळ्याच्या बाबतीमध्ये आपण आपल्या जनावरांची सगळी काळजी घेतली तरी निसर्ग जो आहे तर तो आपल्यावर नेहमी मात करत असतो आणि अशा निसर्गाच्या बाबतीमध्ये ज्या आपत्ती येतात त्याच्यासाठी आपण दक्ष असलं पाहिजे. आपण चारा साठवून ठेवला आणि तिथं जर समजा एखाद्या कुठल्या कारणांमुळं उष्णतेमुळं आग लागली तर वाळलेला चारा पूर्ण जळून जाण्याची आणि आपलं नुकसान होण्याची शक्यता असते. सुरक्षित चारा साठवणूक हा महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. ज्या ठिकाणी विद्युत तारा आहेत आणि बऱ्याचशा ठिकाणी गोठ्याला वगैरे अतिशय लूज म्हणजे कमकुवत अशा प्रकारची वायरिंग केलेली असते, विद्युत पुरवठा केलेला असतो. वारा जोराचा सुटला की लगेच त्यातून आपल्याला स्पार्क होण्याची शक्यता असते आणि मग तिथं जर काही आपल्याला आग लागली किंवा तिथं जर काही गोठ्यामध्ये त्रास झाला तर जनावरांना त्याची बाधा पोहोचते. मंडळी, वावटळ नेहमीच दिसते. ही वावटळ नुसती नसते, त्याच्यामध्ये असणारी जी धूळ आहे ती जनावरांच्या डोळ्यात जाऊ शकते. म्हणून वावटळीपासून दूर आपली जनावरं असली पाहिजेत, त्याचा त्रास होणार नाही याकडे लक्ष दिलं पाहिजे. उन्हाळ्यात वादळं जास्त होतात, मोठ्या प्रमाणात वा जर वादळ झालं तर पत्रे उडतात आणि उडलेले जे पत्रे आहेत गोठ्यांवरचे वगैरे किंवा दगड असतील त्याच्यावर ठेवलेले, हे जर जनावरांना लागले तर जखमा होण्याची शक्यता असते. गारपीट ही गोष्ट आता तापमान वाढीच्या काळामध्ये आणि अलीकडच्या काळात एवढी वाढली आहे की मार्च एप्रिल महिन्यामध्ये गारपीट झाली नाही असं वर्षच दिसत नाही. आणि ही गारपीट अंगामध्ये ज्या जखमा करतात त्या कातडीवरती नाही तर त्या मधल्या भागांना करतात, कातडीच्या खाली त्याच्या जखमा होतात. म्हणून गारपिटीपासून जनावरांचं संरक्षण महत्त्वाचं आहे. एकदम गारपीट झाली की मग चारा ओला होऊ शकतो, तिथं आपल्याला काळजी घेत राहायची. याचबरोबर आगी लागण्याचं प्रमाण हे उन्हाळ्यामध्ये असतं, तर आपल्या गोठ्यामध्ये अशा प्रकारची कुठलीही बाधा होणार नाही याकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. आपत्ती व्यवस्थापन ही उन्हाळ्यामधली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि ह्या आपत्ती व्यवस्थापनापासून आपली जनावरं दूर असतील किंवा एखाद्या वेळेस जर अशा प्रकारची आपत्ती आली तर त्याचं व्यवस्थापन कसं करायचं, निराकरण कसं करायचं, जनावरं सुरक्षित कशी ठेवायची या बाबतीमध्ये आपण काळजी घेणं गरजेचं आहे. वातावरणामधले बदल जनावरांना त्रासदायक ठरू नयेत, शरीरातले बदल जनावरांना त्रासदायक ठरू नयेत, म्हणून आपल्याकडं असणारा जो जवळचा पशुवैद्यक आहे याची जर दर पंधरा दिवसाला आपल्याला गोठ्याला भेट झाली तर तिथं असणाऱ्या चुका, अपूर्तता, सदोषता याची माहिती तो पशुवैद्यक आपल्याला देत राहील. पशुधन चांगल्या प्रकारे जोपासण्यासाठी असणारा आपला जवळचा मित्र म्हणजे पशुवैद्यक, त्याची आपण मदत घेतली पाहिजे. आणि जितक्या काही ताण निर्माण करणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी अश्वगंधा, शतावरी ह्या आयुर्वेदिक गोष्टी खूप उपयोगाच्या पडतात. यांचा जर वापर केला तर आपल्याला जनावरांच्या बाबतीमधला आरोग्यावरचा जो परिणाम आहे तर तो टाळता येत राहतो. रोगराई वाढू नये, उन्हाळ्याच्या काळामध्ये कुठल्याही जनावरांच्या बाबतीमध्ये संसर्गिक बाधा होऊ नये अशा सुद्धा गोष्टींची आपण काळजी घेतली पाहिजे. आणि हे सगळं करत असताना आपल्या जनावरांचं आरोग्य अबाधित राहत राहील यासाठी पशुवैद्यकाकडून होणारी तपासणी ही गरजेची आहे. जेव्हा जनावर बाहेर चरत असतात तेव्हा त्यांच्या बाबतीमध्ये उष्णतेचा जो ताण निर्माण होतो याच्यामध्ये म्हशींच्या बाबतीमध्ये अंगावरती जर जास्त मोठे केस असतील तर सुद्धा उष्णता त्याच्यामध्ये शोषली जाते आणि मग जनावर अस्वस्थ होत राहतात. शक्यतो उन्हाळ्याच्या अगोदर सगळे केस काढलेले असतील, उष्णतेचा ताण होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. म्हशींच्या बाबतीमध्ये सूर्यप्रकाशामुळं पाठीवरती ज्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रकारचे कातडीला जखमा होतात, त्याला इंग्रजीमध्ये फोटो सेन्सिटायझेशन म्हणतात, तर याही गोष्टी नेहमी दिसून येत राहतात. शक्ती कमी झालेली असते, ताण वाढलेला असतो आणि कुठलाही आजार नसताना कातडीवरती खूप मोठ्या जखमा झालेल्या असतात. आपल्या उत्पादक म्हशी या अशा प्रकारच्या अडचणींना सामोरं जाणार नाहीत याच्या प्रकारची जर आपण काळजी घेतली तर निश्चितच आपल्याला फार चांगल्या प्रकारे जनावर सांभाळता येत राहतील. उष्ण लहरी ह्या अधूनमधून येत असतात आणि उष्ण लहरी जेव्हा येतात तेव्हा त्या दोन चार दिवसामध्ये जनावरांना जास्त त्रास होत राहतो. त्या काळामध्ये आपलं पशुधन अधिक सुरक्षित, अधिक योग्य प्रकारे आणि अधिक आरामदायी आपल्या गोठ्यामध्ये राहील याची काळजी आपण घेतली पाहिजे. अशा प्रकारे आरोग्य आणि वातावरणातील बदलांचा जनावरांवरचा परिणाम जर टाळला तर निश्चितच आपल्या जनावरांची उत्पादकता आणि जनावरांची क्षमता आपल्याला अबाधित ठेवता येत राहील. ताण कमी करून आपल्याला जनावरं चांगली सुरक्षित ठेवता येत राहील. आणि या सगळ्या बाबतीमधला उपचार स्वस्तात, सहज उपलब्ध असलेला आणि आयुर्वेदिक पद्धतीचा नेहमी अवलंबला जाणं गरजेचं आहे. प्रत्येक आयुर्वेदिक कंपनी ताण कमी करणारे औषधी आपल्याला पुरवत असतात. त्यांचा वापर हा उन्हाळ्यात जास्त करणं गरजेचं आहे. इतर वेळी प्रसूतीच्या नंतर करणं हा तात्कालिक भाग झाला, पण उन्हाळ्याच्या बाबतीमध्ये जर असा आपण वापर केला तर तो अधिक सक्षम ठरतो. कारण पशुधन ह्या चार पाच महिन्याच्या काळामध्ये जास्त अशक्त बनत जातं, त्याचं शरीर वजन कमी होत राहतं आणि कमी झालेलं शरीर वजन भरून काढण्यासाठी पुन्हा तीन चार महिन्यांचा कालावधी लागतो. ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं.